नको तुम्ही दर्शन घ्या पाहिजे, मी फोटो काढा. सिद्धिविनायक मंदिर टिटवाळा हे धार्मिक स्थळ महाराष्ट्रातलं अत्यंत लोकप्रिय आहे व संपूर्ण टिटवाळा आज आमच्या दहिसर पूर्वेकडील आर्यव्रत आर्यव्रतमध्ये बीमध्ये तेविसाव्या माळ्यावर लोकप्रिय आमचे जनसेवक मार्गदर्शक श्रेयस संघवी, सौभाग्यवती जखना संघवी यांनी जे मंदिर उभं केलं, या मंदिराजवळ बघा ही छान छान मुलं आहे. आज जर पाहिलं तर इकडे जर पाहिलं पूजा अर्चा होते आहे. आज इकडे बघितलं बघा, इथे समोर आपण रेल्वेने उतरलो तर टिटवाळाचा रिक्षा स्टँड, तो रिक्षावाला बघा किती म्हणजे सर्वसामान्य माणसाला पूर्णपणे कव्हर केलेलं आहे. आणि टिटवाळ्याचा गणपती म्हणजे आज बघा इथे तुम्ही पाहिलं ना की रिक्षावाला दिसतो तुम्हाला, त्यानंतर तो मुंबईचा डबेवाला दिसतो. टिटवाळा टा टांगा गँग, म्हणजे टिटवाळ्यामध्ये पूर्वी टांगा होता. टिटवाळामध्ये म्हणजे रिक्षाच्या अगोदर टांग्याने लोक प्रवास करायचे. म्हणजे बघा तिथे दोन घोडे बिडे आहे, टांगेवाला आहे. जर आता पुढे पाहिलं की इतके पहिली इतकी छानशी गव जर पाहिली गवर आहे. आणि आज इथे संपूर्ण गुरुजी दिसत आहे, मोदक खाऊ घालत आहे, रिक्षा दिसत आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी नोंद घ्यावी, उपमुख्यमंत्र्यांनी, कारण ठाणे जिल्ह्यातला रिक्षावाला म्हटलं की हा सगळ्यांचा आवडता आणि तो देशाचा मुख्यमंत्री होऊ शकतो. आणि त्या रिक्षावाल्याचं स्मरण, त्याची आठवण इतकी सुंदर उभी केलेली आहे की आता टांगा गँग झालं, इथे घोड्यात टांगा. आणि हे पहा टिटवाळा स्टेशन, हे टिटवाळा स्टेशन दहिसरमध्ये साकारलं आहे आर्यव्रतमध्ये. आणि आज ही ही वास्तू म्हटली ना की श्रेयस संघवी, धैर्य संघवी, त्यानंतर आमचे जखना संघवी हे कुटुंब साईबाबा प्रेरित आहे. पण यांना एक संपूर्ण एक ग्रामीण भागाचा किंवा एखाद्या तीर्थस्थळाचा अभ्यास आहे. तर ताई इथे उभी राहा, जखना ताई. वक्रतुंड महाकायम सूर्यकोटी समप्रभा निर्गुण. तुम्ही हा टिटवाळाचा राजा ही थीम कशी काय स्वीकारलेली आहे? टिटवाळा राजा मोरया नाही मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आपण दहिसर में है, मग दहिसर में टिटवाळा का राजा, हे टिटवाळाचा गणपती हा फेमस आहे, सिद्धिविनायक फेमस आहे, सर्व गणपती फेमस आहे.
हा.
पण ताई, हा गणपती टिटवाळाचाच निवडण्यामागे आपला उद्देश काय, आपली चॉईस?
हे टिटवालाचा राजा माझी आजी आम्हाला घेऊन जायची. मला मी लहान होती तेव्हा माझ्या आजीसोबत मी टिटवाला जायची.
हो
माझी आजी लई मानायची टिटवाल्याला.
वा
तेव्हा टिटवाल्याला फक्त टांगा स्टँडच होता, टांगाच. तेव्हा रिक्षा स्टँड काही काहीच नव्हता. तिथपासून मी जायची, म्हणजे ती टिटवालाचा आशीर्वाद भरपूर घेते. म्हणून हे वर्षी आम्ही टिटवालाचा राजा बसवला आहे. नेहमी आम्ही अकरा पंधरा वर्ष बालमूर्तीच घ्यायचे, पण हे वर्षी सुरुवात आम्ही टिटवालाचा राजाचे दर्शन घेऊन घरात ती छोटी छोटी सर्व प्रकृती दाखवली आहे. टिटवाला रेल्वे स्टेशन दाखवलं आहे, टिटवाला टांगा स्टेशन दाखवलं आहे. आणि ते आता नवीन काय झाला तिथं ते ऑटो स्टँड, आता टिटवाला स्टेशन उतरून रिक्षा पण भेटू शकते बाप्पाचा दरबारपर्यंत जायलासाठी. आणि आपला खाऊ तिकडचा प्रेमी समोसा पाव, वडापाव आणि चहा, ते आम्ही ते पण सुद्धा दाखवलं आहे.
हो,
तसं आम्ही छोटीशी प्रक्रिया दाखवली आहे.
म्हणजे बघा इतकं समोर समोर तुम्हाला वडापाव आहे, चहा कटिंग आहे, चहा कटिंग म्हणजे इतकं सुंदर सगळं ते चहा विकणारी मुलगी, घोडे, एक बाजूला टिटवाळा प्रवासी दाखवले येत आहे तिथे.
हां
तर जखनाताई, तुम्ही आपल्या आजीची आठवण आजीची आठवण जाऊन या, आजीची आठवण तुम्ही कथन करताना आजी तुम्हाला घेऊन जायची टिटवाळ्याला, आणि तुम्ही आज आजीच्या स्मरणार्थ, आजी आहे का अजून?
हां हो, माझी आजी घेऊन जायची असं. नाही, माझी आजी नाही आहे.
म्हणजे आजीच्या स्मरणार्थ तुम्ही हा टिटवाळाचा राजा, हा टिटवाळा राजा उभा केला ताई.
हां हां
हा टिटवाळा राजा खरोखर की आज आम्ही अख्खे दहिसरकर बघतोय की हे पाहत असताना की आजीचं नाव काय आहे तुमच्या?
माझी आजीचं नाव अनसिया बेन भायाणी होता आणि आम्ही गुजराती फॅमिली आहे.
अहो तुम्ही का पण तुम्ही टिटवाळ्याला कसे, कुठून कसे जायचे?
आम्ही टिटवाला ट्रेनमध्ये कल्याण होऊन आम्ही रा माझा माहेर नानासोपाला, माझी आजी नानासोपालावरून असं ठाणा कल्याण ते स्टेशन आम्हाला लहान वयापासून ते घे घेऊन जायची आम्हाला ट्रेनमध्ये आणि तिथे पाया पडायला.
बघा, पश्चिम पश्चिम रेल्वे, सेंट्रल रेल्वे आणि आजीचं बोट धरून धरून आणि ज जखना श्रेयस संघवी ताईंनी आणि त्यांचे मिस्टर सगळे हरहुन्नरी व्यक्तिमत्व, त्यांनी इतकी सुंदर बघा की नालासोपारावरून ते कल्याण, कल्याणवरून टिटवाळा आणि टिटवाळा गणपती, आणि या वर्षी दोन हजार पंचवीसला त्यांनी टिटवाळाचा राजा वक्रतुंड महाकायम सूर्यकोटी समप्रभा इतकं सुंदर सचित दर्शन संपूर्ण पाहिलेलं आहे.
हां सर. हो.
आणि खरं हा गणपती मी Dattaram Ghuge पत्रकार पन्नास वर्ष पत्रकार क्षेत्रात असल्यामुळे या गणपतीचं दर्शन पाहिल्यानंतर माझ्या दृष्टीने हा गणपती खरोखर प्रथम क्रमांक येईल अशी मी जखना ज- सौ जखनाताईंना शुभेच्छा देतो संगीताईंना. आणि त्यांचं असंच जर त्यांच्या घरी साईबाबांचा महोत्सव असतो, वेगळे महोत्सव असतात. आता तुम्ही दहिसर वेस्टला कुठला कार्यक्रम ठेवलेला आहे रिव्ह्यू हॉलमध्ये?
आता सात तारीखला माताची चौकी आहे.
एक तारखेला? किती तारखेला?
सात तारीख.
सात सप्टेंबरला.
संडेला, हां, संडे.
सात सप्टेंबरला दहिसर दहिसर पश्चिमेला.
रविवारी. पश्चिमेला रिव्हर व्ह्यू हॉलमध्ये माताची चौकी ठेवली आहे. ती माझी मुलगी लंडनवरनं डिग्री पास करून आली, मास्टर झाली, ते निर्मिती आम्ही माताची चौकी ठेवलेली आहे.
वा, वा, वा.
सात, हां, म्हणून सात तारीख रविवारी पूनम आहे, भादरवी पूनम, अंबाजीचा मेळा बोलते, ती दिवशी आमची चौकी ठेवलेली आहे.
वा. मी- हो.
नक्की या, सर्वांनी या, प्रसाद घ्या आणि चौकीचा आनंद घ्या.
तुमच्या लेकीला, तुम्हा सगळ्या परिवारांना आमच्या शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती.